कुरळप गावाला मिळते अधिकाऱ्यांचे गाव म्हणून पुन्हा नवी ओळख. सर्वसामान्य कुटुंबातील कुमारी सुमय्या शकील मुलानी हिची कालवा निरीक्षक पदी निवड. वाळवा तालुक्यात कुरळप गाव फौजदारांचे गाव म्हणून ओळखले जात होते. मात्र मागील वीस वर्षात गावात कोणी अधिकारी झाला नव्हता. यामुळे अधिकाऱ्यांचे गाव म्हणून कुरळपची ओळख पुसली जाते की काय असे वाटत असताना मागील तीन चार वर्षात गावातील वीस ते पंचवीस मुलामुलींनी आपल्या इच्छाशक्ती व अभ्यासाच्या जोरावर पोलीस अधिकारी, पोलीस कर्मचारी, जलसंपदा विभाग अधिकारी तसेच सैनिकी दल यांसारख्या अनेक शासकीय क्षेत्रात अधिकारी बनण्याचे स्वप्न साकार करत अधिकाऱ्यांचे गाव म्हणून कुरळप गावाला पुन्हा नवी ओळख निर्माण करून दिली आहे. नीलम टोमके मंत्रालय एएसओ, मीनाक्षी माळी पोलीस उपनिरीक्षक, भाग्यश्री मुळीक पोलीस उपनिरीक्षक, वर्षाराणी डोंगरे पोलीस कॉन्स्टेबल, सुमय्या शकील मुलानी कालवा निरीक्षक, विजय सुतार पोलीस उपनिरीक्षक, हर्षल टोमके तलाठी, वसंत धनवडे अभिलेख जलसंपदा विभाग, Ranjit Bhalkar police constable, Omkar Pawar police constable, Akshay Vaydhande S T I, Suraj Bhalkar, Sayaji Bhalkar, Akshay Bhalkar, Yash Yadav सैन्य दल यांचा गावाला पुन्हा नवीन ओळख निर्माण करून देण्यात मोठा समावेश आहे. तर सर्वसामान्य कुटुंबातील सुमय्या शकील मुलानी हिने महाराष्ट्र शासनाच्या जलसंपदा कालवा निरीक्षक पदाची परीक्षा उत्तीर्ण होत यश संपादन केलं आहे. यामुळे कुरळपसह परिसरातून सुमय्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. सुमय्या हिचे बारावी पर्यंतचे शिक्षण कुरळपमध्ये झाले, तर पुढील शिक्षण कोल्हापूर येथे पूर्ण केलं. घरी आई, वडील, आजोबा, बहीण, भाऊ असे पाच जणांचे कुटुंब आहे. वडील शकील मुलानी यांचे गावात कपडे शिलाईचे दुकान आहे. याच व्यवसायावर कुटुंबाचा उदरनिर्वाह चालतो. तर आई गृहिणी आहे. बहीण शाहिस्ता ही सुद्धा पोलीस भरतीचे प्रयत्न करत आहे, तर भाऊ शिक्षण घेत आहे. सुमय्या हिने एम पी एस सीच्या माध्यमातून परीक्षा दिल्या होत्या, मात्र एक दोन गुणांनी अधिकारी पदाने हुलकावणी दिली होती, तर पोलीस निरीक्षक पद अवघ्या दोन गुणांमुळे गेले. मात्र अभ्यासात सातत्य ठेवत जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सरळ सेवामधून दिलेल्या परीक्षेत महाराष्ट्र शासनाच्या जलसंपदा विभागाच्या कालवा निरीक्षक पदाच्या परीक्षेत उत्तीर्ण होत यश संपादन केलं आहे.